dharashiv जिल्ह्यात मागील दहा ते बारा दिवसांपासून ऐन उन्हाळ्यात पावसानं हजेरी लावली आहे आणि पावसामुळे संपूर्ण जिल्ह्यात शेत शिवारात पाणीच पाणी साचलंय. नदी नाले प्रवाहित झालेत. मागील पंचवीस वर्षात धाराशिवमध्ये उन्हाळ्यात एवढा पाऊस कधीच झाला नव्हता असं थोरली आणि जाणती मंडळी सांगतायत. अपेक्षित पावसाच्या सातपट अधिक पाऊस झाला असल्याची माहिती मिळते. या पावसानं धाराशिव जिल्ह्यातील मुख्य धरणापैकी असलेल्या तेरणा आणि सीना गोळेगाव प्रकल्पाची पाणी पातळी मात्र वाढली आहे. आढावा घेतलाय प्रतिनिधी आप्पासाहेब शेळके यांनी.
राज्यभरासह धाराशिव जिल्ह्यातही अवकाळी आणि पूर्वमोसमी पावसानं धुमाकूळ घातलाय. गेले दहा ते अकरा दिवस धुवाधार पाऊस बरसतो आणि त्याचाच प्रत्यय म्हणून धाराशिव जिल्ह्यातले जे छोटे मोठे प्रकल्प आहेत त्यामधली पाणी पातळी ही वाढलेली आहे. जिल्ह्यातला तेरणा प्रकल्प जो महत्त्वाचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पावर आपण आहोत आणि आपण पाहू शकतो की हे लांबपर्यंत जो विस्तीर्ण असा जलाशय दिसतोय तो पाणीच पाणी इथं दिसतोय. याच प्रकल्पात मे मध्ये पहिल्यांदाच एवढा पाणीसाठा पाहायला मिळतोय. गेल्या दहा ते पंधरा दिवसापूर्वीच हे पाणी जवळपास छत्तीस टक्क्यापर्यंत या प्रकल्पाची पाणी पातळी आलेली होती. उन्हाळ्यामध्ये धाराशिव असेल किंवा marathwada असेल इथं उन्हाच्या झळा पाहायला मिळत असतात. हा दुष्काळी पट्टा म्हणून पाहायला मिळत असतो. मात्र पहिल्यांदाच इतिहासात की उन्हाळ्यामध्ये सुद्धा इथं हिरवळ पाहायला मिळते आणि प्रकल्प.